दरम्यान मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंसोबतची औपचारिक भेट होण्याची शक्यता नाही, हा राजकीय कार्यक्रम नसून शासकीय कार्यक्रम असल्याचं वक्तव्य एकनाथ खडसेंनी केलेलं आहे. तर खडसेंच्या भेटीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी बोलणं सुद्धा टाळलेलं आहे. फडणवीस आज जळगाव दौऱ्यावरती होते आणि याच दरम्यान त्यांनी हे वक्तव्य केले.
माननीय मुख्यमंत्र्यांचा दौरा जळगाव जिल्ह्यामध्ये धरणगाव येथे आहे आणि त्या ठिकाणी थोर क्रांतिकारक खाजा नाईक यांच्या स्मारकाचं उद्घाटन आहे. तसेच जिल्हा उपरुग्णालयाचा एक शासकीय कार्यक्रम त्या ठिकाणी आहे आणि या कार्यक्रमांसाठी उपस्थित राहण्यासाठी मी जात आहे. या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांची औपचारिक भेट होईल, त्या ठिकाणी दुसरी काही चर्चा होईल असं मला वाटत नाही. त्यामुळे हा राजकीय कार्यक्रम नाही, हा शासकीय कार्यक्रम आहे आणि शासकीय कार्यक्रमाच्या निमित्त आम्ही त्या ठिकाणी हजर राहणार.
खडसेंची भेट घेणार, खडसे येणार आहेत कार्यक्रमामध्ये.
मला माहिती नाही.
खडसेंची भेट घेणार, खडसे येणार आहेत कार्यक्रमामध्ये.
मला माहिती नाही.
खडसेंची भेट घेणार, खडसे येणार आहेत कार्यक्रमामध्ये.
मला माहिती नाही.
खडसेंची भेट घेणार, खडसे येणार आहेत कार्यक्रमामध्ये.
मला माहिती नाही.